सामान्य लोक महाराष्ट्रातील लोक जाती धर्माच्या पलीकडे जाऊन एका युवा सरपंचा जो मर्डर झाला होता त्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी लढा हा सामान्य लोकांनी आणि देशमुख परिवारांनी त्या ठिकाणी केला आणि हा जो परिणाम आहे आज जे काही राजनामा धनंजय मुंडेला द्यावा लागतोय तो त्याचाच परिणाम आहे पण फक्त हा विषय इथंच थांबतो असं नाही धनंजय मुंडेंना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे कारण का भाजपच्याच एका आमदाराने सांगितलं होतं की जे पैसे एक्स्ट्रॉशन एका कंपनीकडनं केलं गेलं आणि हे जी सगळी मुळं तिथूनच सुरुवात होतात ते एक्स्ट्रॉशन आणि त्या पद्धतीची बैठक कुठं झाली असेल तर धनंजय मुंडेंच्या घरी झाली होती त्यामुळे सुरुवात तिथं झाली असेल तर सह आरोपी हे धनंजय मुंडेला केलंच पाहिजे आणि पारदर्शक पद्धतीने या सगळ्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे याच्यामध्ये कोण कोण होतं सत्तेतले कोण कोण होतं असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे हा अहंकार होता सरकारला असं वाटतं की एवढे जास्त आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत की लोकांनी विरोध करू आंदोलन करू विरोधी पक्षातल्या आमदारांनी विरोध करून आता आंदोलन करू काही फरक त्यांना पडत नव्हता पण लोकांकडनं तीव्र निषेध त्या ठिकाणी झाल्यानंतर आणि देशमुख परिवाराने जो लढा लढला त्यामुळेच सरकारला झुकावं लागलं त्यामुळे सामान्य लोकांची ताकद किती असते आज तिथं आपल्याला बघायला मिळालं दुर्दैव एवढंच आहे की एखादा व्यक्ती त्यांचा मृत्यू झाल्यानंतर तो, तो व्यक्ती परत येऊ शकत नाही पण न्याय मिळायला सुरुवात झाली असं आपल्याला कुठेतरी तिथं म्हणावं लागेल तसंच सूर्यवंशी परिवाराला सुद्धा न्याय आपल्याला येत्या काळामध्ये द्यायचा आहे पण देशमुख परिवाराची अजून एक मागणी आहे जी लोकांची मागणी आहे की सह आरोपी धन धनंजय मुंडेला झालंच पाहिजे कारण हो का त्या कंपनीकडनं पैसे मागण्याची बैठक ही धनंजय मुंडेंच्या घरी झाली होती असं भाजपचा आमदार त्या ठिकाणी पुरावा सकट म्हणत असेल तर मग सह आरोपी करून या सगळ्या विषयामध्ये पारदर्शक पद्धतीने एन्क्वायरी होणं पण तितकंच महत्वाचं आहे अरे अडीच महिने काय झोपला होता नैतिकता काय तुम्हाला दिसली नाही का हे जे फोटो आणि जी काय चर्चा आहे का जे काय व्हिडिओज आहेत तुम्ही सत्तेत असल्यानंतर तुम्हाला दीड महिन्यापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी दिसलेल्या आहेत तेव्हा तुम्हाला नैतिकता कळली नाही का आज नैतिकतेचे त्या ठिकाणी पतंग तुम्ही उडवायला लागलेला आहे आज झो झोपेतून तुम्ही जाग झाला आहात लोकांनी तुम्हाला जागा केलेलं आहे म्हणून आज तुम्ही तिथं राजीनामा देता याच्या काय तुम्ही पतंग उडवत बसलेला काय टाइमपास करत होता का त्यामुळे आज नैतिकतेच्या गोष्टी त्यांनी कुठं करू नये लोकांनी दबाव वाढवला सामान्य लोकांचा दबाव भायर गेला नंतर त्या ठिकाणी असल्यामुळे वातावरण हाताच्या बाहेर गेल्यानंतर जे फोटो काल आले त्यामुळे लोक भावनिक झाले आणि त्यामुळेच त्यांना तिथं झुकावं लागलं गुडघ्यावर यावं लागलं आणि फक्त हे कोणामुळे झालं असं तर सामान्य लोक देशमुख परिवाराने जो लढा लढला याचाच परिणाम आज जो राजीनामा घ्यायला लागतो त्यामुळे सरकारली क्रेडिट त्याचं घेऊ नये आणि धनंजय मुंडे तर मुळीच घेऊ नये क्रेडिट की मी नैतिकता बघून त्या ठिकाणी राजीनामा देतो कारण तीन महिने तुम्ही फक्त टाइमपास केला अहंकार दाखवला आणि सामान्य लोकांनी तुमचा अहंकार मोडला हे मात्र त्या ठिकाणी खरं आहे धनंजय की वैद्यकीय बघा आता त्यांनी कुठलेही कार्य का, कारण दिली तरी लोकांना माहिती आहे की त्यांना राजीनामा का द्यावा लागला लोकांच्या लढ्यासमोर त्यांना तिथं गुडघे टेकावेच लागले ही सामान्य लोकांची ताकद आहे हेच आम्ही लोकांना सांगतो की तुमची ताकद फार मोठी आहे आणि हा जो परिणाम आज आहे फक्त सामान्य लोक आणि देशमुख परिवार आहे तसंच सूर्यवंशी परिवाराला सुद्धा आपला न्याय द्यायचा आहे आणि महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांचं जे काही आज अडचणी आहेत त्याच्यामध्ये महिलांचे अत्याचार असू नये कुठे लोकांनी विषय हातात घेतल्याशिवाय हे मार्गी लागणार नाही आणि विरोधी सुद्धा एकत्रित येऊन सामान्य लोकांच्या वतीने लढावं लागेल पण धनंजय देशमुख धनंजय Uh, मुंडेंना जर वाटत असेल की राजनेमा दिला विषय संपला आमचं असं मत आहे की भाजपच्याच काही लोकांनी सांगितलेलं आहे आणि आमचंही मत आहे की या सगळ्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे सुद्धा तिथं होते त्यामुळे आता त्यांना सुद्धा सह आरोपी करून पारदर्शक पद्धतीने एन्क्वायरी होण्याची जरूरत आहे त्यांनी म्हटलं होतं की अशा घटना महाराष्ट्रात घडतच असतात आता विषय एवढा आहे की त्यांना अहंकार येत आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा घटना घडत असतात म्हणजे आज सकाळी त्यांची प्रतिक्रिया अशी होती म्हणजे अहंकार बघा किती माज किती आहे की सगळ्या जिल्ह्यांमध्ये अशा घटना घडत असतात फोटो बघितल्यानंतर लोक अक्षरशः भावनिक झालेले आहेत त्यामुळे उगाच काहीतरी बोलून लोकांची दिशाभूल करू नये तो अहंकार आहे त्यांचा आणि तो अहंकार इतका जास्त झाल्यामुळे त्यांचे जे कार्यकर्ते मित्रपरिवार आहेत त्यांच्यात राक्षसी प्रवृत्ती आल्यानंतर अशा पद्धतीने मर्डर त्या ठिकाणी झालेला आहे आणि हीच प्रवृत्ती कुठेतरी आपल्याला मोडून काढावी लागेल